आणि तेही दारात. रितेश सर.
नमस्कार. बिग बॉस सीझन 6 तर्फे मी तुम्हा सगळ्यांचं इथे स्वागत करतो. जान्हवी, परत एकदा बिग बॉसच्या स्टेजवर भेटून मला फार बरं वाटलं.
Yes sir. मलाही सर, तुमचं खूप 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 स्वागत आहे.
Thank you.
बापरे, गेल्या वर्षी सर, म्हणजे मी प्रत्यक्षात तुमचं प्रेमही अनुभवलंय, तुमचा रागही अनुभवलाय खूप जास्त. सो आजही ना सर, सीझन संपलाय तरीही शनिवार रविवार आला की असं कधी कधी वाटतं की तुम्ही टीव्हीतून बाहेर याल आणि आता मला ओरडाल, कारण की कौतुकापेक्षा ओरडा जास्त खाल्लाय.
अहो, त्यात माझा दोष नाही आहे. तुम्ही जे टीव्हीवर करणार तसंच मी वागणार ना. म्हणजे तुम्ही जर असं काही केलं असतं ज्याच्यामुळे मला ओरडावं लागलं नसतं तर मी तसा वागलो असतो.
हो सर, पण कौतुकही केलंय तुम्ही.
कौतुकही भरपूर केलं तुमचं मी.
येस सर, येस सर, खरंच मी खूप मिस करते आणि खरं तर मला आवडेल.
परत यायचं तुम्हाला?
<laughs> नाही नाही, मला खरंच आवडेल, कारण की बिग बॉस हा शो खूप मनापासून, म्हणजे मी खूप इमोशनल होते बिग बॉस हे नाव ऐकलं तरी सर. आणि मला खूप ते दिवस आठवतात, केलेल्या चुका आठवतात आणि तुमचं ओरडणं आठवतं. <laughs> मी खूप मिस करते सर ओव्हरऑल सगळंच सगळंच सगळंच. आणि ॲक्च्युली बिग बॉस हा शो तुम्ही मागच्या वर्षी होस्ट केलात आणि खूप कमालीचा एक्सपिरियन्स होता आणि तेव्हाही खूप धक्के बसले आम्हालाही, कारण की माहीत नव्हतं, कारण की तुमचा हा स्वभाव जगात कोणीही बघितला नव्हता आणि तो जवळून.
माझा हा स्वभाव मी सुद्धा पाहिला नव्हता.
<laughs> अगदीच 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 सर, अगदीच सर. आणि आता आपण भेटलोच आहोत तर एक सेल्फी घेऊया प्लीज.
हो, sure, of course.
Yes, mobile please. आणि सर, एक अशी सेल्फी घेऊया आपण की ज्या सेल्फीमध्ये सगळे पत्रकार सुद्धा येणार आहेत. येस सर, तुम्हाला घ्यायची.
अच्छा, मलाच घ्यायची?
हो sir. <laughs>
Lights.
नाही.
Okay,
हे चालून आगे देख, स्माईल कर. आताच थांबलेली आहे.
yes, yeah, thank you, thank you so much.
Thank you.